हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण बनवतोय स्ट्रॉबेरी केक हाफ के जीमध्ये. तर बघा, स्पॉन्ज आपला किती छान बेक झाला आहे. दोनशे ग्रॅम इतकं प्रीमिक्स घेतलं होतं मी आणि दोनशे ग्रॅम इतकीच क्रीम घ्यायची आहे. तर परफेक्ट मेजरमेंट आणि परफेक्ट वजन, थोडंसं बेसचं वगैरे वजन पकडून थोडंसं एक्स्ट्रा वेट होतं. तर जेवढा आपण प्रीमिक्स घेतो दोनशे ग्रॅम इनफ आहे हाफ के जीसाठी. आणि जर तुम्हीच जास्त एक्स एक्स्ट्रा काही डेकोरेशन असेल तर प्रीमिक्स थोडं कमी घेतलं, एकशे ऐंशी ग्रॅम तरीसुद्धा चालू शकेल. तर मी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, नेहमीप्रमाणे फर्स्ट लेअरवरती कमी क्रश यूज करायचा आहे आणि सेकंड लेअरवरती थोडं जास्त यूज करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. सेकंड लेअरवरती थोडंसं आपल्याला जास्त एक्स्ट्रा क्रश यूज करायचा आहे. आणि स्पॉन्जमध्ये मग मी स्ट्रॉबेरी इमल्शन असेल तर ते वापरा किंवा नसेल तर तुम्ही स्ट्रॉबेरी इसेन्स आणि रेड कलरचे एक ते दोन ड्रॉप आपल्याला बॅटरमध्ये पण टाकायचे आहेत. तर बघा, स्ट्रॉबेरी क्रशमध्ये आपल्याला किती छान प्रकारे स्ट्रॉबेरी दिसत आहे. खूप छान लागते ही आपण केक टेस्ट करतो त्यावेळेस. तुमच्याकडे कोणत्या ब्रँडचा असेल त्या ब्रँडचा तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडे मालाच कंपनीचं क्रश आहे, खूप छान आहे, याची टेस्ट खूप छान आहे. आणि तुमच्याकडे जर इमल्शन असेल तर खूप छान, नसेल तर तुम्ही स्ट्रॉबेरी इसेन्स आणि कलर यूज केला तरी चालेल, पण इमल्शनने एक खूप छान अशी टेस्ट येते आणि क्रीमसुद्धा आपली स्टेबल राहते. तर बघा, छान अशी आपल्याला फिनिशिंग करून घ्यायची आहे केकला. आणि कोमचं स्क्रॅपर वापरलेलं आहे. खालच्या फ्रंट साईडला आपल्याला कोमने डिझाईन करायची आहे. तर बघा, इथे मी चॉकलेट डार्क कंपाऊंड घेतलं होतं. एक पन्नास ग्रॅमचं घ्यायचं आहे आपल्याला, खिसून घेतलं होतं मी. तर ते अशा प्रकारे स्प्रेड करायचं आहे. खूप छान आणि मस्त लुक येतो. अशा प्रकारे डिझाईन एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, इथे मी स्टार नोझल घेतला आहे, याच्यावरती नंबर नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक वेणीची डिझाईन करून घ्यायची आहे. खूप इझी आणि खूप छान अशी सुंदर लुक येतो केकला. तर बघा, अशा प्रकारे डिझाईन करून घ्यायची आहे आपल्याला. आणि ह्याच्यानंतर आपल्याला चेरी ठेवून घ्यायची आहे याच्यावरती आणि काही गोल्डन शुगर बॉल्स ॲड करायचे आहेत. बस, खूप छान अशी टेस्ट येते आणि लुक पण खूप छान असा दिसतो. आणि खालच्या साईडून पण आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे ह्याच नोझलने.
तर बघा, अशा प्रकारे बड्डे बॉयचं नाव टाकून घेतलं आहे आणि काही शुगर बॉल ॲड करायचे आहेत आपल्याला. तर केकचं वजनसुद्धा मी ॲड केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छानशी कमेंटसुद्धा करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.